प्राडाच्या फॅशन शोमध्ये जेव्हा कोल्हापुरी चप्पल रॅम्पवर झळकली तेव्हा जगभरातील लोकांचं लक्ष या चपलेकडे गेलं. महाराष्ट्राची हजारो वर्षांची परंपरा आणि कोल्हापूरचा अभिमान असलेली ही चप्पल आता जागतिक फॅशन स्टेटमेंट होण्याच्या मार्गावर आहे. ही परंपरा जीवित ठेवण्यात महत्त्वाचं योगदान असलेल्या कोल्हापूरच्या शेटे कुटुंबातील एका उद्योजकाला आज आपण भेटणार आहोत. गेल्या 60 वर्षापासून शेटे कुटुंब कोल्हापुरी चप्पल बनवण्याच्या आणि विक्रीच्या व्यवसायात आहे. त्याच कुटुंबातील भूपाळ शेटे यांनी 1990 साली कोल्हापूरमधील शिवाजी चौकात स्वतंत्र व्यवसाय सुरू केला. आज पूजा फुटवेअर आणि प्रसाद फुटवेअर या दोन दुकानांमधून कोल्हापुरी चप्पलचे वैविध्यपूर्ण प्रकार ते ग्राहकांपर्यंत पोहोचवत आहेत.
चप्पलची किंमत त्याच्या गुणवत्ता आणि दर्जानुसार ठरते, की जसं की त्याला शिलाई किती किंवा त्याचं जाडी किती किंवा त्या चप्पलला फ्रेशनेस म्हणजे जी आकर्षक किती दिसते यानुसार ठरवली जाते. पण सर्वसाधारणपणे कोल्हापुरी चप्पलच्या किमती ह्या 2000 पासून पुढे चालू आहेत. हा कोल्हापुरी चप्पलमधला एक फार जुना आणि पारंपरिक प्रकार आहे की ज्याला पूर्ण हात शिलाई आहे. हा हस्तकलेचाच एक नमुना आहे. याला कुरुंदवाडी चप्पल अशी ओळख आहे. हा आवाजाचा जो करकर आवाजाचा एक प्रकार आहे, ज्याला शाहू चप्पल, कारण ह्याचा पट्टा मोठा आहे आणि ही पूर्ण पायाला सुरक्षित अशी चप्पल आणि हात शिलाईची चप्पल आहे. बांधीव शाहू चप्पल असं ह्याचं नाव आहे. आणि हा सेनापती कापशी चप्पल, म्हणजे याला वेणे आहेत आणि ही पूर्ण हात शिलाई बांधणीची चप्पल असं म्हणून सुद्धा याला ओळखलं जाते. कापशी चप्पल म्हणून याला ओळखलं जाते. सेनापती कापशी, खास कापशी अशी यांची नाव आहेत. तर ही कोल्हापुरी चप्पल पारंपरिक कोल्हापुरी चप्पल आहे की याच्यामध्ये आवाज येतोय, चालताना करकर असा आवाज येतोय. तसेच ह्या पूर्ण चप्पलला एकाच चमड्याच्या मधून ही कोल्हापुरी चप्पल पूर्ण हातानं बनवलेली आहे की ज्याला हात शिलाई बनवलेली आहे. तसेच ह्या पट्ट्याचं काम आहे की ज्याला हा आपण शाहू चप्पल म्हणतोय. जसं की कोल्हापुरी चप्पलला लोकमान्यता मिळाली, तसेच राजमान्यता सुद्धा मिळाली. जसं की शाहू महाराजांनी सुद्धा ही चप्पल वापरलेली आहे. आणि फॅशनेबल कोल्हापुरी चप्पल जी आहे याच्यामध्ये अशी ह्या प्रेस लेदरमधून ही कोल्हापुरी चप्पल तयार होते की जसं की ह्याला कोल्हापुरी चप्पल सारख्याच हात शिलाईची ही चप्पल आहे आणि ह्याला जर गोंडा म्हणजे आपल्या ज्या पारंपरिक डिझाईन आहे तीच आहे, पण त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये फरक एवढाच आहे की ही दिसायला थोडी आकर्षक दिसते.
या व्यवसायात सुमारे 15 कुशल कारागीर काम करत असून आवश्यक कच्चा माल जवाहर नगरमधून घेतला जातो. या व्यवसायातून दरमहा सुमारे 20% नफा मिळतो. शेटे कुटुंब पारंपरिक कौशल्य जपतानाच नव्या युगातील ट्रेंड्सना अनुसरून चप्पलच्या डिझाईनला आधुनिकतेचा स्पर्श देत आहेत. त्यामुळेच आजची तरुण पिढीही या परंपरेचा अभिमानाने स्वीकार करते आहे. अशा कुशल कारागिरांच्या हातून तयार होणाऱ्या उद्योजकतेच्या आणखी काही यशोगाथा घेऊन भेटूया यशस्वी उद्योजकच्या पुढील भागात.